काय म्हणालीस? गुलाबी कसा? अगं इसरलीस वय? तुला सांगितलं होतं ना की या वर्षीपासून आमचा हा निळा पांढरा गणवेश बदलला हाय म्हणून. अशी कशी ग विसरलीस तू? नवीन गणवेश खूप छान दिसतं ग आय, एकदम परीच्या गुलाबी फ्रॉक वाणी. कधी एकदा तो गणवेश घालते आणि परीसारखी नाचते असं झालंय बघ मला. नाही, समद्यांनी नाही घेतला गणवेश. आमच्या बाईने सांगितलं हाय, पहिले दोन महिने जुना गणवेश घातला तरी चालेल, पण पंधरा ऑगस्ट पर्यंत सर्वांचे नवीन गणवेश पाहिजे. आम्ही एक समूहगीत म्हणणार हाय पंधरा ऑगस्टला आणि म्या सर्वात पुढे उभी असणार हाय. असा छान गुलाबी गणवेश, पांढरा बूट, गणवेशाच्या रंगाचं मोजं, केसांना गुलाबी हेअरबँड, अशा वेशात म्या समद्यांसमोर उभं राहून गाणं म्हणणार, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. हो हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. मग माझ्या मागं समद्या मुली बी म्हणणार. खूप अभिमान वाटेल मलाच माझा. आय, तू बी ये ना माझा कार्यक्रम बघाया, तुला बी खूप आवडेल बघ. काय गो, कसला विचार करतेस आणि डोळ्यात पाणी का तुझ्या? काय जादाचं काम करून बी गणवेशाचं पैकन हाय जमलं? म्हणजे आय, तू विसरलीच नव्हती? मागलं दोन महिनं तू जास्तीची कामं घेतली धुण्या भांड्याची. हात बघू का तुझे? किती ग खडबडीत झाल्यात आणि गोठ्ठ बी पडल्या तुझ्या हाताला, पायाला भेगा बी पडल्यात आणि चपला बी तुटल्यात. आय, जे काय पैक साठलं असतील त्याची तू चपला घे तुझ्यासाठी. अगं माझी काळजी नका करू, मला दोन दिवसात नवीन गणवेश मिळणार हाय. मैत्रीण नावाची मैत्री नावाची एक संस्था हाय आपल्या गावात. ती आमच्या शाळेत प्रत्येक वर्गातल्या पण गरीब परिस्थितीतल्या मुलांना दप्तर आणि गणवेश देणार हाय. मला बी मिळणार हाय गणवेश. आय, कोणीतरी आपल्यावर दया करतय, मदत करतय, कसं तरी वाटतंय मदत घ्याया. पण आय, म्या मोठी झाल्यावर याची परतफेड करेलच. वय, अशाच गरीब हुशार कष्टाळू मुलांना मी पण नक्कीच मदत करेल. आय, हस बघू आता.